नमस्कार, मी सतीश देशमुख, दैनिक सत्य लढा तसेच सत्य लढा युट्यूब मध्ये आपले सह सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. चर्चा तर होणारच, राजकारण म्हटले तर चर्चा तर होणारच. आज आपल्याकडे पुन्हा अं, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार अं, अशोक ओळंबे पाटील हे आलेले आहेत. अं, ओळंबे साहेब, सर्वप्रथम आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
अं, ओळंबे साहेब, जसं जसं विधानसभेचे इलेक्शन जवळजवळ आले होते तसं तसं वातावरण तापले होते. आता चोवीस घंटे इलेक्शनला राहिलेले आहेत. या इलेक्शनच्या याच्यामध्ये काही अपप्रचार होत आहे की बा अं, धमक्या दिल्या जात आहेत किंवा काही अपप्रचार होत आहे की मला यांनी पाठिंबा दिलेला आहे, ही गोष्ट कुठपर्यंत खरी आहे?
मला असं वाटतं की दररोज काही ना काही कुरापती काढून धमक्या देणे, पोस्टर फाडणे आणि आपल्या साईडनं म्हणजे बसवण्याचा प्रयत्न करणे हे भारतीय जनता पक्षाचं कार्य हे सतत फॉर्म भरल्यापासून चालू आहे. परंतु हे करत असताना ते विसरले आहेत की मी मराठी भाषिकांचा एकमेव उमेदवार या ठिकाणून आहे आणि मराठी भाषिकांमध्ये जे जनजागृती झाली आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना आपला पराभव डोळ्यासमोर दिसत आहे. आज एका एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाला जर गेली तीस वर्षापासून निर्विवाद या ठिकाणी आमदार निवडून येत आहे, परंतु आज त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे मला असं वाटतं की धमक्या देणे, भीती दाखवणे आणि आज हद्द झाली की प्रहार जनशक्तीच्या उमेदवाराने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजय अग्रवाल यांना पाठिंबा दिला असा जो मेसेज viral होत आहे हा मला असं वाटतं की त्यांना थोडंसं विचार करण्याचा प्रश्न त्यांना पडतो की बा आज लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही जर मी पाठिंबा जर तुम्हाला दिला असेल तर तुम्ही दाखवा की असं कुठं नाही आहे. मी एक कर्तव्य दक्ष या शहराचा कार्य करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या मागे सर्व समाज आहे, मतदार आहे आणि सर्व जनता आहे. त्यामुळे या ठिकाणी की धमक्या किती काही आल्या, आज मला असं वाटतं की उद्या सकाळी मतदानाला सुरुवात होणार आहे आणि ह्या धमक्या किंवा ही अफवा ह्या उद्या सायंकाळपर्यंत चालू राहतील. त्यासाठी मतदार सुज्ञ आहे, अकोल्याचा नागरिक जागा झाला आहे, अकोल्याच्या नागरिकाला विकास पाहिजे आहे. अकोल्याच्या विकासाला कुठल्या गिदड धमक्या मला वाटतं जनता सुद्धा सहन करणार नाही. आज म्हणजे जागृत झालेला हा मराठी भाषिकांचा समाज आज त्यांना दाबण्याचा प्रयत्न, आज जर मी मराठी भाषिक आहे म्हणून आज मला असं वाटतं की त्यांना भीती निर्माण झाली. आजपर्यंत मराठी भाषिक गेली पस्तीस वर्षापासून या ठिकाणी उभा राहण्याची कोणी हिंमत केली नाही.
परंतु या शहराच्या विकासासाठी मी उभा आहे. या शहराच्या विकासासाठी मला माझ्यावर म्हणजे हल्ला होऊ शकतो, मला जीव मारण्याचा प्रयत्न होऊ शकतो. हे जर होत असेल तर मला वाटते लोकशाही या ठिकाणी संपलेली आहे आणि त्यांनी दक्ष राहावं. कुठल्याही अफवा पैलू नाही, कुठलाही कोणी कोणाला पाठिंबा दिला नाही. जर मी पाठिंबा दिला असता तर मी अपक्ष राहिलो असतो. आज मी प्रहार जनशक्तीच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचा पहिला राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर फॉर्म भरला. अशा पद्धतीची हुकुमशाही या ठिकाणी ठोकशाही मला असं वाटतं की कुठलाही या शहराचा नागरिक सहन करणार नाही. आणि उद्या सायंकाळपर्यंत मी नागरिकांना सांगू इच्छितो, विविध अफवा येणार आहे, विविध वातावरण खराब करण्याचा प्रयत्न होणार आहे, परंतु सकाळी सात वाजतापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत कुठल्याही अफवा असतील, काही असेल तर मला असं वाटतं त्यांनी कानावर घेऊ नये आणि आपलं मतदान निर्भीडपणाने करावं. कारण की आज त्यांचा उमेदवार, त्यांच्या मनातला उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे निवडून येणार आहे हे निश्चित झालं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या उमेदवाराने अशा गोष्टी करू नये अशी माझं त्यांना आव्हान आहे.
डॉक्टर साहेब, काल तुम्ही पत्रकार परिषद घेत एक तुमच्या कॉर्नर सभेवर काही गोंधळ झाल्याचं असं तुम्ही काल बोललेत होते, हे कुठपत कुठे झालं आणि कसं झालं?
नाही, गोंधळ घालण्याचा प्रयत्न मला असं वाटतं की बऱ्याच मिटिंग्समध्ये होत आहे. काही अपक्ष उभे आहेत, मी तर पक्षाचा उमेदवार आहे, पण अपक्षांना सुद्धा याच पद्धतीचा त्रास होत आहे. मला असं वाटतं की त्या ठिकाणी धुडगूस घालणं, त्यांचं भाषण बंद पाळणं असे प्रकार आता अकोल्यामध्ये होत आहे. akola हा सुसंस्कृत लोकांचा शहर आहे आणि मला असं वाटतं की या शहरामध्ये कोणी असा प्रकार करू नये, कोणी या निवडणुकीला गालबोट लावू नये. आणि आज ज्या पद्धतीनं मी या ठिकाणी बोलत आहे, आज खरोखर वाईट गोष्ट मला वाटतं पक्षाची झालेली आहे आणि सामान्य जो कार्यकर्ता आहे त्याचा पाठिंबा त्यांना हवा आहे. ज्या व्यक्तीनं गेली पस्तीस वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं आणि आज जर या काही कारणानं किंवा विचारानं विचारानं च्या विरोधात जाऊन, त्याचं कारण आहे की ज्या पद्धतीनं पक्ष चालू आहे त्याच्या विरोधात जाऊन आज मी फॉर्म भरलेला आहे. या प्रकार या पद्धतीनं जर संघटन चालत असेल तर कुठलाही कार्यकर्ता भाजपमध्ये राहणार नाही आणि जर राहतच नसेल तर मला वाटतं संघटन या ठिकाणी कोलॅप्स होणार आहे. आणि म्हणूनच आज मी प्रहार जनशक्ती पक्षाचा एक कट कट्टर, कर्मठ आणि निर्भीडपणाने या ठिकाणी उभा राहिलेला. मी नागरिकांना आवाहन करतो की उद्या सकाळी सात वाजतापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत कुठल्याही धमकी हो, कुठलाही दहशत हो, कारण की बूथवर सुद्धा हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, वेगवेगळ्या अफवा येऊ शकतात आणि आपल्याला माहित आहे की प्रचारामध्ये पूर्ण जातीवाद भरलेला आहे. या ठिकाणी जातीवर मतं घेण्याचं तंत्र पस्तीस वर्षापासून अकोलेकरांना माहीत पडलेलं आहे आणि विकास इतका ठप्प झालेला आहे. नागरिक सुज्ञ आहे आणि मला जरी माझा जीव गमावा लागला तरी मी जनतेची सेवा करणार आहोत. मला असं वाटतं की माझं आव्हान आहे जनतेला की आणि मराठी, विशेष करून मराठी भाषिकांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या हिंदी भाषिकांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या बौद्ध भाषिक बौद्ध भाषिकांना आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जाती समूहांना, बारा बलुतेदारांना माझं आव्हान आहे. आज तुमचा मराठी माणूस जागृत झाला आहे आणि मतदार सुद्धा जागृत झालेला आहे. आता वाट पाहू नका. आज तुम्हाला हे परिवर्तनाची नांदी आहे आणि मला असं वाटतं की अकोल्यामध्ये परिवर्तन शंभर टक्के होणार आहे, हे आपल्याला तेवीस तारखेला दिसणार आहे.
डॉक्टर साहेब, आणखी एक प्रश्न असा होता की काही बीजेपीचे कार्यकर्ते, काही ज्येष्ठ नेते तुमच्या संपर्कात आहेत, हे कुठपर्यंत खरं?
शंभर टक्के आहेत. मला वाटते भारतीय जनता पक्षाचा जो ओरिजिनल कार्यकर्ता आहे, त्याला आपण पाठीचा कणा म्हणतो, आज तुटल्यासारखा झालेला अकोल्यामध्ये. आणि ते सर्व कार्यकर्ते, जवळपास सत्तर पर्सेंट कार्यकर्ते ज्यांना अपमानाजनक वागणूक मिळत आहे, ज्यांची हेटाळणी होत आहे, ज्यांच्या द्वेषभावनेनं वागणूक मिळत आहे, असा सर्व कार्यकर्ता आज भारतीय जनता पक्षामध्ये अस्वस्थ आहे. त्याला कुठेतरी वाटतं की मोकळा श्वास घ्यावा.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की आता तुमची तुम्हाला जे धमक्या ते काही येऊन राहिल्या याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. डॉक्टर ओळंबे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की माझ्या बाबतीत कोणी जर अपप्रचार करत असेल त्या अपप्रचारावर कोणी बळी पडू नये, याच्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर डॉक्टर ओळंबे पाटील ओळंबे पाटील आपले आभारी. आपण आमच्या कार्यालयात स्टुडिओमध्ये येऊन वेळातला वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.